भगवंताला, आईला, बाबाला एकट्याने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नाग टिमकी ते नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज कोजागिरी निमित्त उमेशजी वांढरे यांच्या निवासस्थानी कार्यक्रम उप- ठरवलेला आहे, उपस्थित आहे. याच्यामध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, भगवंताला माझा प्रणाम. तसेच मा मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच सगळ्यांची लाडकी वाराणसी सुद्धा उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नरट साहेबांना माझा नमस्कार. तसेच संचालक साहेबांना नमस्कार आणि मंच, पूर्ण मंच, सेवक सेविका, बालगोपाल सर्वांना माझा एकसाथ नमस्कार. का आपण या मार्गावर सर्व दुःखी कष्टीत लोक येतो, सुखी कोणी येत नाही. आणि चार तत्व तीन शब्द, चार तत्व तीन शब्द, पाच नियम या आधारित ही चर्चा बैठक असते आणि आपल्या दुःखी मानवच ह्या मार्गावर येतो आपण. पण आपण भगवंताचे आपण तत्व शब्द नियमाचे पालन केले तंतोतंत आपल्या केसामासाला सुद्धा धक्का लागत नाही. म्हणून बाबाने आपल्याला हे नियम दिले, या नियमाचं पालन केलं पाहिजे आपण आणि तसं वागलं पाहिजे. आता सगळे दुःखी आहे, आम्ही पण दुःखीच होतो, दुःखी होतो आणि दारूचं व्यसन होतं. आमच्या घरी खूप काही सारं होतं, साठ पाच पासष्ट एकर जमीन होती आणि ह्या दारू दारू लावल्या गेली होती. सर्व दारूमुळे एका तीन हजार तीनशेमध्ये आमची पूर्ण शेती मारली सावकारांनी. जर त्याला असो तरी आता आम्ही सुखीच आहो. भगवंताच्या पदरी पकडला आणि आम्ही आता माझा मुलगा आहे तो कंपनीत काम करते आणि त्याच्यावरच आम्ही सुख शांती समाधानीनं जीवन जगवत आहोत. तसेच आपण तत्व शब्द नियम नेहमी चोवीस तास आपल्या अंतःकरणात ठेवले पाहिजे. कुठेही आपण पाऊल टाकला तर भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे आणि सुख शांतीनं सुखमय जीवन जगवलं पाहिजे. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.